गेल्या 4-5 दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीने थैमान घातले आहे. धाराशिव येथील पाडोळी येथे अतिवृष्टीत घरांची मोठी पडझड झाली आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरले असून प्रशासन व ग्रामपंचायतकडून सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. संपादक प्रशांत गुंडाळे यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
तालुक्यातील पाडोळी आखुबाई या ठिकाणी पोहोचले आहे. आपण या ठिकाणची विदारक अवस्था पाहिली असेल. या ठिकाणी अक्षरशः गुडघाभर पाणी गावभर म्हणजे या गावातील घरांमध्ये साठलेले आहे. कुठे घरातून उकळा निघत आहे, कुणाच्या भिंती खचलेल्या आहेत. आपल्यासोबत एक वृद्ध 90 वर्ष ज्यांचं वय आहे असे आजोबा आहेत. आपण त्या आजोबांकडून ह्या अतिवृष्टीचा अनुभव आणि काय नुकसान झालंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आजोबा, आपलं नाव काय?
केरबा रावण गंगावणी.
हां, काय नुकसान झालंय आपलं आणि
ते काय घरात पाणी गेलं, काहीच नाही निघालं नाही.
मग आता इथून तुम्ही जाणं येणं कसं करता? एवढं वय आहे तुमचं.
इथून असंच जाता, काय करायचं?
बर, आता नुकसान झालंय, तुम्ही शासनाकडे काय मागणी करणार आहेत?
हे घर बांधून घ्यायचं.
आता इथं सध्या धोका आहे, झाडं आहेत, वारं वादळ सुटलं तर ह्या झाडाचे फंटे तुमच्या घरावर पडतील, जीवाला धोका आहे. शासनाला काय मागणी करणार आहे तुम्ही?
झाडं ही तोडून टाकायची मागणी, घर बांधायचं.
काय सांगाल आपण?
मी भारत श्रीमंत गुंड.
तंटामुक्त अध्यक्ष पाडोळी. अशी अवस्था झालेली आहे आज पाडोळीमध्ये की प्रत्येक आमच्या वरच्या इंदिरानगरमध्ये प्रत्येकाच्या 2-3 घरांनी असं पाणी आहे की त्यांना आज रोजी घरायला व्यवस्था नाही बसायची. तरी आम्ही सर्व गावकर्त्यांनी, गावातल्या मंडळींनी जिल्हा परिषद शाळेवर त्यांची व्यवस्था केलेली आहे. ते आता आमचे केरबामामा असे आहेत की त्यांचं वय 90 वर्ष आहे, मला तर कळत नसेल. त्यांनी 90 वर्षापासून आजच्या रोजीला त्यांना आम्ही विचारलं की बाबा पाण्याची परिस्थिती, तर त्यांनी असं सांगितलं की मी आजच्या कंडिशनपासून असलं पाणीच कधी बघितलं नाही ना असा पाऊस बघितलेला नाही. तर ती देवीचे एवढे भक्त असून त्यांच्या घरात जर एवढी पूर परिस्थिती असेल तर ह्या पावसानं किंवा ह्या निसर्गानं किती हाहाकार करून आमच्या गावाची एवढी नुकसान केलेली आहे आजूबाजूच्या परिसराची, पाडोळीतली. आता अक्षरशः आम्ही मातंग वस्तीत गेलतो, मातंग वस्तीत तर असं आहे की कुठून झाला एक मोठा असा उकळ्या मारतो पाण्याचा, ती सुद्धा थोडंसुद्धा काही कळायला साधन नाही, एवढा पाण्याचा प्रेशर वाढलेला आहे. तरी शासनाने आम्हाला काही करून तात्काळ लवकरात लवकर पाडोळीकडे थोडं परिसराकडे किंवा पाडोळीच्या ह्याच्यात वैयक्तिक लक्ष देऊन आमच्या गावचे मंडळ अधिकारी तलाठी साहेब, मंडळ अधिकारी कोळी साहेब, पोलीस पाटील साहेब सकाळपासून एवढं कष्ट करून अजित पवार सरपंच अशी एवढी सगळी मंडळी सदस्य सकाळपासून एवढं कष्ट करीत 9 वाजल्यापासून आज की घरला की सुद्धा गेलेलं नाहीत. प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारपूस चालू आहे, काय काय कंडिशन आहे, कशी जेवणाची व्यवस्था आहे. तरी त्या अशा काही लोकांना ज्याला काय आता केरबामाच्या घरात चक पाणी साचलेलं अशा लोकांना शिफ्ट केलेलं आहे बाहेर.
पाडोळीमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडलेला आहे, अक्षरशः घराघरात पाणी गेलेलं आहे. गावचे पोलीस पाटील आपल्या सोबत आहेत, काय सांगाल, काय आवाहन कराल आपण?
आव्हान म्हणजे प्रशासनाला आता या ठिकाणी आमच्या मंडळाचे मंडळाधिकारी माननीय पोलीस साहेब हजर झालेले आहेत. ते फोनवरही सतत संपर्कात असतात, आमचे तलाठी संपर्कात असतात. आमचं महसूल प्रशासनाला व प्रशासनाला एकच विनंती आहे की ज्यांच्या घरात पाणी गेलं आहे त्यांना तात्काळ एक तात्पुरती मदत द्यावी आणि त्यांची राहण्याची व्यवस्था ही जिल्हा परिषदच्या शाळेवर करावी. आणि त्यांना आता समोर तुम्ही बघितलं आहे गंगावण्याच्या घरात किराणा माल पूर्ण भिजलेला आहे, खायचं धान्य भिजलेलं आहे, आता खाण्याची परिस्थिती त्यांची बिकट आहे. तर हे आता पूर्ण गावात जर फिरलं वरी घरं दिसतात पण खालून पाणी उकळ्या मारायला, वरी घरं आहेत पण खालून पाणी उकळ्या मारतंय. ही घराच्या भिंती कधी कोसळतील हे काही सांगता येत नाही. जिथं जिथं धोकादायक परिस्थिती आहे अशा वस्तीतील सर्व नागरिक ही बाहेर काढून जिल्हा परिषदच्या शाळेवर त्यांची व्यवस्था करावी आणि गावकऱ्यातर्फे काही प्रशासनातर्फे त्यांची खाण्याची आणि राहण्याची व्यवस्था करण्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. माननीय मंडळाधिकारी आताच तहसीलदार मॅडमला बोलतील आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई या ठिकाणी होईल.
तात्काळ या गावासाठी मदत सुरू करावी आणि या लोकांना जे नुकसानग्रस्त आहेत अशा लोकांना तातडीने मदत द्यावी ही मागणी आता पाडोळी ग्रामस्थ करीत आहेत. मी प्रशांत गुंडाळे, लोकहिंद न्यूजसाठी धाराशिव.